नाशिकमधील शेतकऱ्यांवर या अवकाळी पावसानं मोठं संकट आणलंय. अवकाळी पावसामुळे हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील तब्बल नऊशे एकतीस गावांना या सगळ्याचा धोका बसलेला आहे आणि लाखो रुपयांचं नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे. कांदा, द्राक्ष, मका, भात पिकाचं सगळ्यात जास्त नुकसान झालंय. भाजीपाल्याला सुद्धा अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय.
द्राक्षावर जी काही फळधारणेचा विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे पिंपळगाव बसवंतचं जे संशोधन केंद्र आहे किंवा राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी आहे, या दोन्ही संशोधन केंद्राच्या शास्त्रज्ञांनी पाहणी करून तसा अहवाल दिलेला आहे की द्राक्षामध्ये यावर्षी आपल्याकडे पस्तीस ते चाळीस टक्केपर्यंत म्हणजे नुकसान किंवा घड कमी लागतील असा एक अहवाल दिला आहे. त्याच्यानुसार कृषी विभागाने प्रत्यक्ष फील्डवर पंचनामे करून आपला जो काही ऑक्टोबरचा अहवाल होता, सप्टेंबरचा अहवाल होता आणि ऑक्टोबरच्या अहवालामध्ये सुद्धा द्राक्ष पिकाचा समावेश केलेला आहे. त्यानुसार बावीस हजार पाचशे रुपये पर हेक्टरप्रमाणे जी काही आपली शासनाची जी काही मदत आहे शासन निर्णयानुसार ती सुद्धा आपण ते शा शेतकऱ्यांना देतोय.